गरम गरम भातासोबत गरम गरम अशी केवल्याची आमटी तुम्ही नक्की करून पहा. आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, Sarika's recipe and vlogs तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत या केवल्याची आमटी. याला काही जण केवला म्हणतात तर काही जण कवला पण म्हणतात. हा केवला तुम्हाला श्रावण महिन्याच्या सुरुवातीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत हा केवला मिळतो. या केवल्याची अशी जुडी बाजारात तुम्हाला मिळून जाईल दहा ते वीस रुपयापर्यंत. हा मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. याला आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ, दोन ते तीन पाण्याने. इथे पाण्यामध्ये मी हा केवला चांगला धुवून घेते. केवला चांगल्या प्रकारे मी धुवून घेतलेला आहे. आता एका चाळणीत निथळत ठेवलेला आहे. आता हा केवला आपण बारीक चिरून घेऊ. आता हा केवला मी बारीक चिरून घेतो सुरीच्या मदतीने. या केवल्यापासून तुम्ही वड्या पण बनवू शकता. जशा आपण आलू वडी, कोथिंबीर वडी बनवतो त्या पद्धतीने या केवल्याच्या पण वड्या बनवतात. आणि याची सुकी भाजी पण बनवली जाते. जर तुम्हाला वरण खाऊन कंटाळा आलेला असेल तर ही आमटी एकदम खूप छान लागते खायला. सर्व केवला मी बारीक चिरून घेतलेला आहे. ही एक रानभाजी आहे, त्याच्यामुळे एक केवला आपल्या आहारामध्ये असलाच पाहिजे. या केवल्याच्या आमटीमध्ये आपण भेंडी सुद्धा घालणार आहोत चिरून. इथे मी चार भेंडी घेतलेली आहेत. यांना उभी अशी चिरून घेऊ आपण. भेंडी घातल्यामुळे आमटीला छान चव लागते. यात तुम्ही भोपळा सुद्धा घालू शकता, लाल भोपळा.
आता आपण फोडणीची तयारी करून घेऊ. इथे एक भांडं मी गॅसवर ठेवलेलं आहे, त्यात आपण तेल घालून घेऊ. तेल दोन चमच तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात आपण पाव चमच हिंग घालून घेऊ, अर्धा चमच जिरं, राई घालते अर्धा चमच. राई छान तडतडली की त्यात आपण घालू आलं लसूण आणि आणि दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या. आलं लसूण चांगलं परतून घ्यायचं तेलावर. त्याच्यानंतर त्यात एक बारीक चिरलेला कांदा घालून घेते. कांदा चांगला मऊ शिजून घ्यायचा. कांदा चांगला मऊ शिजलेला आहे. यात आपण मसाले घालू. हळद घालते अर्धा चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच, आगरी कोळी मसाला घालते एक चम्मच. मसाले चांगले तेलावर परतून घेते. यात आता आपण बारीक चिरलेला केवला घालून घेऊ. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हा केवला तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा त्याची प्युरी करून घेऊ शकता. मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. ही भेंडी घालून घेऊ आपण बारीक चिरलेली. इथे तुम्ही लाल भोपळा पण वापरू शकता, त्याच्यानंतर चव खूप छान लागते. यात आता मी पाणी घालून घेते.
मिक्स करून घेते चांगलं. चवीनुसार मीठ घालते, थोडं मिक्स करून घेते. आता यावर झाकण ठेवून आपण दहा ते पंधरा मिनिटे चांगली उकळी काढून घेऊ. वर थोडं पाणी ठेवते आणि वाफेवर चांगली केवल्याची आमटी शिजून देऊ आपण. आता आमटी छान अशी शिजलेली आहे. मी झाकण काढते वर. छान अशी झालेली आहे आपली केवल्याची आमटी तयार. यात आपण आंबट चव येण्यासाठी थोडी चिंच पाण्यात भिजत घातलेली ती घालून घेते. गरम गरम अशी केवल्याची आमटी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आमटी शिजलेली आहे, मी गॅस बंद करते. गरम गरम भातासोबत गरम गरम अशी केवल्याची आमटी तुम्ही नक्की करून पहा. आणि जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपला इंस्टाग्रामवर पण I D आहे, तिथे पण फॉलो करायला विसरू नका. या श्रावणी सोमवारी ही रेसिपी नक्की करून पहा.